नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर सदैव कशी राहील या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लक्ष्मी कधीही घर सोडणार नाही हे चार नियम आयुष्यात पाळले तर लक्ष्मी देवी कायम तुमच्या घरी राहणार, आयुष्यभर पैसाच पैसा मिळणार. चला तर मग पाहूया. जीवनात यश आणि पैसा हवा आहे, मग जाणून घ्या चाणक्य नीतीतील लक्ष्मी प्रसन्नतेचे गुपित काय आहे. हे चार नियम आयुष्यात पाळले तर लक्ष्मी देवी कायम तुमच्या घरी राहणार आहे. आचार्य चाणक्य हे एक कुशल राजकारणी, चतुर मत मुत्सद्दी, कूटनीती तज्ज्ञ, अर्थशास्त्रज्ञ म्हणून परिचित होते. नीतिशास्त्राच्या माध्यमातून आयुष्य जगण्यासाठी त्यांनी महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या. चाणक्य नीती जीवनाच्या विविध पैलूंवर आधारित सखोल आणि व्यावहारिक ज्ञान देते. यामध्ये कुटुंब, नातेसंबंध, समाज आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या शिकवणीचा समावेश असतो. यात त्यांनी व्यक्तीच्या अशा काही वाईट सवयींचा उल्लेख केलाय ज्यामुळे आई लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाहीत. त्यामुळे या वाईट सवयींपासून सर्वांनी स्वतःला दूर ठेवले पाहिजे. तर चाणक्य नीतीमध्ये सांगितलेल्या गोष्टी जीवनात अंगीकारल्या तर खूप फायदा होतो. अशा लोकांना माता लक्ष्मी कधीही सोडत नाही. मा लक्ष्मीच्या कृपेने असे लोक नेहमी धनवान राहतात. एक, असं म्हटलं जातं की वेल कोणासाठी थांबत नाही, गेलेली वेल परत येत नाही. त्यामुळे वेलेचे मूल्य समजले पाहिजे. आयुष्यात फक्त तेच लोक यशस्वी होतात ज्यांना वेलेची किंमत समजते. कोणतेही ध्येय तेव्हाच साध्य होते जेव्हा एखादी व्यक्ती वेळेवर योग्य निर्णय घेते. जे लोक वेळेचा चांगला वापर करतात ते आपले ध्येय सहजपणे साध्य करू शकतात. अशा लोकांवर आई लक्ष्मीची कृपा सदैव राहते. दोन, चाणक्य नीतीमध्ये आळस हा देखील मानवाच्या प्रगतीत सर्वात मोठा अडथळा असल्याचं सांगितलं आहे. जो व्यक्ती आळशी आहे तो आलेल्या संधीचा फायदा घेण्यास मुकतो. आळशी व्यक्ती कोणतेही काम वेळेवर पूर्ण करू शकत नाही, ज्यामुळे यश मिळण्यास बराच विलंब होतो. त्यामुळे आळशीपणापासून दूर राहिलं पाहिजे. जे लोक आळशीपणापासून दूर राहतात त्यांच्यावरही आई लक्ष्मी कृपा करते.
तीन. आचार्य चाणक्य सांगतात, ज्यांना मेहनत करायला भीती वाटते त्यांनाही यश मिळत नाही. अशा लोकांकडे नेहमीच पैशाची कमतरता असते, कारण मेहनतीशिवाय यश शक्य नाही. म्हणून मेहनत करा. चार. चाणक्य सांगतात की प्रत्येक व्यक्तीने स्वतःला नेहमी मादक पदार्थापासून दूर ठेवलं पाहिजे, कारण कोणत्याही प्रकारची नशा आपल्या आरोग्यावर तसंच आपल्या मेंदूवर परिणाम करते. एखादी व्यक्ती सक्षम आणि कार्यक्षम असूनही चांगली कामगिरी करण्यापासून वंचित राहते. अंमली पदार्थाचे व्यसन केल्याने योग्य आणि अयोग्य गोष्टी ओळखता येत नाही. अशा लोकांवर सुद्धा आई लक्ष्मी कृपा करत नाही. आचार्य चाणक्यांनी दिलेले हे तत्वज्ञान आजही तितकंच खरं आहे. वेळेचा आदर करा, आलस सोडा, मेहनतीला वंदन करा आणि विवेक हरब हरवणाऱ्या व्यसनांपासून लांब राहा. हे चार नियम ज्यांनी आयुष्यात पाळले त्यांच्याकडे लक्ष्मीने पाठ फिरवलेली कधी दिसली नाही. दिवाळीपूर्वीच या चार राशींवर कुबेराचा धनवर्षाव होणार आहे. पॉवरफुल बुधादित्य योगनं वाहतील श्रीमंतीचे वारे, मिळणार पैसा, गाडी आणि फ्लॅट. ग्रहांचा राजा सूर्य दिवाळीपूर्वी गोचर करणार आहे. शिवाय हे गोचर एक अत्यंत शुभ राजयोग देखील निर्माण करेल, जो सूर्यासारखा चार राशींचे भाग्य आणू शकतो. सूर्य सध्या कन्या राशीत आहे आणि सत्ता सतरा ऑक्टोबर रोजी तूळ राशीत भ्रमण करेल. शुक्राच्या तूळ राशीत सूर्याचा प्रवेश खूप शुभ राहील. शिवाय सूर्य राजयोग देखील निर्माण करेल. दिवाळी वीस ऑक्टोबर रोजी आहे आणि त्याआधी सूर्य तूळ राशीत प्रवेश करेल, जिथे बुध आधीच उपस्थित असेल. त्यामुळे बुधादित्य राजयोग निर्माण होईल आणि सूर्य आणि बुध शुक्राच्या तूळ राशीत राहतील, जो धन आणि समृद्धी प्रदान करतो. हा राजयोग चार राशींसाठी अत्यंत शुभ ठरेल. असे म्हणता येईल की धनाचा देव कुबेर या लोकांवर दया करू शकतो यांनी आणि त्यांना भरपूर पैसा देऊ शकतो. मिथुन राशी. बुधादित्य राजयोगामुळे मिथुन राशीच्या व्यक्तीचा बँक बॅलन्स अचानक वाढू शकतो. अडकलेले पैसे परत मिळाल्याने दिलासा मिळेल. शेअर बाजारातून नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी हा चांगला काळ आहे. सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी हा काळ अनुकूल राहील. ते नवीन गाडी खरेदी करू शकतात. त्यांना वडिलोपार्जित संपत्ती किंवा त्यांच्या वडिलांकडून फायदा होऊ शकतो. या राशीच्या महिलांना पदोन्नती किंवा पगारवाढ मिळण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना दिवाळीपूर्वी देवी लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांच्या आशीर्वादाने आर्थिक लाभ होऊ शकतो. तुमच्या पालकांकडून तुम्हाला आश्चर्याचा धक्का मिळू शकतो. ते आर्थिक मदत देऊ शकतात. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे. कुंभ राशी. कुंभ राशींसाठी हे सूर्यभ्रमण शुभ राहील. अडकलेले किंवा उधार घेतलेले पैसे परत मिळू शकतात. तुम्ही तुमच्या कुटुंबासह सहलीला देखील जाऊ शकता. राजकारणात असल्याने उच्च पद मिळू शकते.
घरामध्ये लक्ष्मी टिकून राहण्यासाठी काय करावे ते आपण पाहूया. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी नियमितपणे देवीची पूजा करा, विशेषतः शुक्रवारी मंत्रजाप करा. घरामध्ये स्वच्छतेचे नियम पाळा, नवीन झाडू वापरा आणि आर्थिक नियोजन करत असताना पैसे जपून वापरा. यासोबतच पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा आणि रविवार वगळता दररोज सकाळी स्वच्छ धुतलेले कपडे घाला. नित्यपूजा आणि उपाय. लक्ष्मीची पूजा. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तिची नित्यपूजा करा आणि शुक्रवारी मंत्रांचा जप करा. असे केल्याने घरात संपत्तीची कमतरता भासत नाही. मंत्राचा जप. शुक्रवार आणि पौर्णिमेला श्री लक्ष्मी सूक्त किंवा देवी लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा. श्रीयंत्राची पूजा. धनलक्ष्मीसाठी श्रीयंत्राची पूजा करा. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. रविवार वगळता दररोज सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करा. यामुळे आर्थिक स्थिती सुधारते. घरातील स्वच्छता आणि शिस्त. स्वच्छता राखणे. अलक्ष्मीला घरातून बाहेर काढण्यासाठी लक्ष्मीपूजनाच्या रात्री नवीन झाडू खरेदी करून घर स्वच्छ करा. स्वच्छ कपडे वापरणे. घरात आर्थिक समृद्धीसाठी व्यक्तीने दररोज स्वच्छ धुतलेले कपडे घालावेत. कचरा घराबाहेर टाकणे. झाडलेल्या कचऱ्याला एका टोपलीत गोळा करून घराबाहेर फेकून द्यावा. आर्थिक व्यवस्थापन. पैसे जपून वापरा. पैसे मोजताना थुंकी लावून मोजू नये, कारण हे लक्ष्मीचा अपमान आहे, ज्यामुळे लक्ष्मी रुसते. रोख रक्कम जपून ठेवा. हातात पैसे आले की प्रथम ते घरी आणून देवासमोर ठेवावे आणि लगेच खर्च करू नये. इतर उपाय कोणते? दही आणि भात खाणे. आठवड्यातून एक किंवा दोनदा आहारात दही आणि भात खाल्ल्याने घरात लक्ष्मीचा वास सदैव राहतो असे मानले जाते. आर्थिक स्थैर्यासाठी प्रयत्न. घरात लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी साधे पण प्रभावी उपाय करणे महत्त्वाचे आहे. लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करून तुपाचा दिवा लावावा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करावा. या व्यतिरिक्त घराची स्वच्छता राखावी. मुख्य प्रवेशद्वाराचे वास्तुशास्त्रानुसार पालन करावे आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी घरात विशिष्ट रंगाचा वापर करावा. नित्यपूजा आणि प्रार्थना. दररोज संध्याकाळी लक्ष्मीच्या मंदिरात तुपाचा दिवा लावा आणि ओम श्री महालक्ष्मी नमः सारखे सोपे मंत्र म्हणा. तुमच्या घरात ताजी फुले, मिठाई अर्पण करा आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. शुक्रवारी लक्ष्मी आणि विष्णूची पूजा करा, कारण लक्ष्मी विष्णूची पत्नी आहे आणि ती पतीसोबत राहते. वास्तुशास्त्राचे पालन. घराची स्वच्छता राखा, कारण अस्वच्छतेमुळे लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. मुख्य प्रवेशद्वार आणि स्वयंपाकघरासाठी वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशा निवडा.
घरात सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी विशिष्ट रंगाचा वापर करा आणि आरशाची योग्य जागा निश्चित करा. इतर उपाय कोणते? लक्ष्मीच्या मूर्तीसमोर अक्षतांनी बनवलेले अष्टदल कमल किंवा स्वस्तिक तयार करून त्यावर लक्ष्मीची स्थापना करा. लक्ष्मीला नैवेद्य दाखवताना लवंग, वेलची आणि साखरेच्या खव्याचा वापर करू शकता. धने, गूळ, साळीच्या लहा लाया आणि बत्ताशे यांसारखे पदार्थ लक्ष्मीला अर्पण करून आप्तेष्टांना वाटा. शांत आणि आनंदी राहून लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करा. लक्ष्मीची कृपा कशी मिळवायची? अनेक जण उपवास करतात आणि समृद्धी आणि सुसंवाद आकर्षित करण्यासाठी ओम श्री महालक्ष्मी नमः चा जप करतात. तांदूळ किंवा दूध यांसारख्या वस्तूचे दान करणे आणि दयाळूपणा करणे देखील तिथे तिचे आशीर्वाद वाढवते असे मानले जाते. या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने आर्थिक स्थिरता, घरात आनंद आणि आंतरिक शांती मिळते असे म्हटले जाते. लक्ष्मी कधी येणार हे तुम्हाला कसे कळेल? एक, जर अचानक काळ्या मुंग्या तुमच्या घरात येऊ लागल्या आणि थवे बनून काहीतरी खाऊ लागल्या तर असे मानले जाते की लक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे आणि तुम्हाला खूप पैसे मिळणार आहेत. दोन, जर एखादा पक्षी तुमच्या घरी येऊन घरटे बनवत असेल तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. घरी लक्ष्मीला कसे आमंत्रित करावे ते पाहूया. प्रवेशद्वारावर लक्ष्मीच्या पायांचे स्टिकर्स किंवा चिन्हे लावा. पाय आतील बाजूस तोंड करून हे तुमच्या घरात देवी लक्ष्मीच्या प्रवेशाचे प्रतीक आहे. शुभ चिन्ह स्वस्तिक, ओम किंवा शुभ लाभ चिन्हांनी मुख्य दरवाजा सजवा. असे मानले जाते की हे सौभाग्याला आमंत्रित करतात. लक्ष्मी देवीला आकर्षित करण्याचे बारा मार्ग कोणते? घर चांगले ठेवा. कोपऱ्यात अंधार असल्याने ऊर्जेचा प्रवाह रोखू शकतो. तुमचे घर चांगले उजळ ठेवण्यासाठी दिवे किंवा मेणबत्त्या वापरा, विशेषतः संध्याकाळी. दररोज तुपाचा दिवा लावा. पूजा कक्षात तूप स्पष्ट लोणी असलेला दिवा लावल्याने एक दिव्य आभा निर्माण होते. ताज्या फुलांचा वापर करा. देवी लक्ष्मीला प्रार्थनेदरम्यान लाल किंवा पिवळी फुले अर्पण करा. तिचे आवडते कमलाचे फूल विशेषतः शुभ असते. लक्ष्मी मंत्राचा जप करा. देवी लक्ष्मीला समर्पित मंत्राचा जप केल्याने सकारात्मक स्पंदने वाढू शकतात. शुभ चिन्हांचा वापर करा. शुभ भाग्याला आमंत्रित करण्यासाठी प्रवेशद्वारावर रांगोळीचे डिझाईन किंवा स्वस्तिक ठेवा. उत्तरेला कारंजे ठेवा. उत्तरेला एक लहान पाण्याचा कारंज संपत्ती आणि विपुलतेच्या प्रवाहाचे प्रतीक आहे. सोने आणि चांदीची नाणी समृद्धी दर्शविण्याकरता विधी दरम्यान सोने किंवा चांदीची नाणी वापरा. आरशे धोरणात्मकपणे ठेवा. आरशामध्ये संपत्ती आणि प्रकाश प्रतिबिंबित प्रकाश प्रतिबिंबित झाला पाहिजे. प्रति प्रतिकात्मकपणे आशीर्वाद दुप्पट करावेत. पवित्र जागा राखा. तुमची पूजा खोली किंवा वेदी स्वच्छ आणि धूळमुक्त ठेवा.
नैऋत्याला मौल्यवान वस्तू ठेवा. लॉकर किंवा तिजोरी नैऋत्याला ठेवाव्यात आणि उत्तरेकडे उघडल्या पाहिजेत. लाल आणि पिवळ्या रंगाने सजवा. हे रंग सकारात्मकता आणि समृद्धीशी संबंधित आहेत. संपत्तीशी संबंधित वस्तू नियमितपणे स्वच्छ करा. दागिने, नाणी आणि संपत्तीची इतर चिन्ह स्वच्छ आणि परिपूर्ण स्थितीत ठेवावीत. दिवाळीसारख्या सणामध्ये विशिष्ट विधी केल्याने देवी लक्ष्मीचे आशीर्वाद वाढतात. दिवाळीच्या दिवशी पूर्ण भक्तीने लक्ष्मी पूजा करा. या विधीसाठी सोन्याचे किंवा चांदीचे नाणे, कमळाचे फुले आणि तुपाचे दिवे वापरा. शुक्रवार हा लक्ष्मी देवीची पूजा करण्यासाठी शुभ मानला जातो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच की आयुष्यात पाळले चार नियम तर लक्ष्मी देवी कायम तुमच्या घरी राहणार. आयुष्यभर पैसाच पैसा मिळणार. जीवनात यश आणि पैसा हवा असेल तर चाणक्य नीतीतील लक्ष्मी लक्ष्मी प्रसन्नतेचे गुपित नक्की पहा. हे चार नियम आयुष्यात पाळले तर लक्ष्मी देवी कायम तुमच्या घरी राहणार. तसेच लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणते उपाय करावे, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी कोणते उपाय केले पाहिजे, ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपला योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.